मित्रांनो, प्रेक्षकांची खूपच आवडती आणि लोकप्रिय अबोली ही मालिका अखेर बंद होणार आहे. तर मालिका का बंद होणार आहे आणि मालिकेचा शेवटचा भाग कधी प्रदर्शित होणार आहे ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, टेलिव्हिजन विश्वातील सर्वच मालिका या प्रेक्षकांचे खूपच मनोरंजन करत असतात. त्यातील काही मालिका प्रेक्षकांच्या मनात आपलं एक वेगळं स्थान निर्माण करतात. अशीच एक मालिका म्हणजे अबोली. पण आता ही मालिका बंद होणार असल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर मालिका का बंद होणार आहे आणि मालिकेचा शेवटचा भाग कधी प्रदर्शित होणार आहे असा प्रश्न आता चाहत्यांच्या मनात उपस्थित झाला आहे. तर खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली अबोली या मालिकेचा शेवटचा भाग हा 25 ऑक्टोंबरला प्रदर्शित होणार आहे. तर मालिका बंद होण्यामागचं कारण आहे की वाहिनीवरती 27 ऑक्टोंबरपासून काजळ माया ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे वाहिनीने अबोली ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. पण मालिका बंद होणार असल्याने प्रेक्षक वर्ग खूपच नाराज झालेला आपल्याला पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाहिनीच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं आणि अबोली ही मालिका चालू राहिली पाहिजे की बंद केली पाहिजे, कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.